हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुराधा Anu's Homeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता ना मी जेवणाला बनवणार आहे, उसळ बनवणार आहे, उसळ नाही सॉरी, मिसळ बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी ना मी ते कडधान्य भिजवून ठेवलेले आहेत, ते पहिले ह्या साईडला घेते. शेगडीवरचं सगळं सामान त्या साईडला ठेवते आणि मग नंतर जेवणाला सुरुवात करते. तर झालं काय, मला खूप उशीर झालेला आहे. तर इथे ना मी इथे कडधान्य भिजत घातलेले आहे आणि जेवणाला उशीर झाल्यामुळे ना मी उसळ आणि सगळं जेवण आता मी करणार नाही. येताना पाव वगैरे घेऊन आलेली आहे. थोडं मार्केटमध्ये वगैरे गेलेली, उशीर झालेला आहे, स्टेशनला वगैरे गेलेली, त्याच्यासाठी ना आता मी शॉर्टकट करणार, फक्त मिसळ बनवणार. मटकी, मी फक्त मटकीची मिसळ बनवणार होती, पण आयुष बोलतो मटकीची नको बनव, सगळे मिक्स कडधान्याची बनव. त्यासाठी मी नंतर परत मग मिक्स कडधान्य सगळे ह्याच्यात भिजवलेले आहेत. तर हे आता मी पहिला कुकरला वगैरे लावून घेते आणि त्याच्यानंतर फोडणी वगैरे घालते. तर चला पुढची कामं पण पटापट आटपूया. पहिला मी कुकरला हे धान्य सगळे, कडधान्य सगळे लावून घेते. ह्यातले फक्त अर्धे घेते आणि ह्यातले घेते सगळे दाणे, बाकी सगळे मोड आणून म्हणजे मोड येतील. आता ह्या 1-2 दिवसामध्ये शनिवार जरी केले तरी पण ह्याला चांगले मस्त मोड येतील. तर ह्याला मी आता असेच ठेवते आणि ह्याच्यातले सगळे सगळे मिक्स कडधान्य आहेत ना, ते आता ह्याच्यामध्ये घेते. ह्याला बारीक बारीक असे मोड आलेले आहेत, फक्त मस्त छान बारीक बारीक आलेले आहेत, खूप मोठे झालेले नाही, कारण का सकाळी घातलेले आहेत ना मोड येण्यासाठी, रात्रभर भिजलेले आहेत आणि सकाळी मी ठेवले होते, तर एकदम बारीक बारीक मोड आलेले आहेत. विचार काय केलेला असतो आणि काय होऊन जातं ना ॲक्च्युली समजत नाही. की जेव्हा जाते तेव्हा विचार काहीतरी वेगळाच करते की हे बनवेल ते बनवेल, आणि आल्याच्या नंतर सगळा प्लॅनच चेंज होऊन जातो. त्याच्यातून सगळे ना मटकी आहे ना हातातून पडते खाली. चांगली 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे मटकी, म्हणजे सगळी कडधान्य. आता याच्यामध्ये फक्त मी मीठ हळद एवढंच घालणार आहे आणि शिजवून घेणार आहे 4-5 शिट्ट्या काढून.
दिवसभराची सगळी कामं वगैरे आटपून ना मी मार्केटमध्ये गेली होती. म्हणजे उद्याचं म्हणजे पार्लरचं सगळं थोडंसं सामान वगैरे कमी झालं होतं ना, ते मला भरायचं होतं. त्याच्यासाठी मी स्टेशनला गेले होते. ते सगळं सामान वगैरे घेऊन घेता घेताना मला खूप लेट झालेलं आहे. मिसळपाव बनवायचं होतं हे ठरलेलं होतं, पण त्याच्याबरोबर आता मी डाळ भात वगैरे काहीच बनवणार नाही, फक्त ह्याच्यावरतीच आता चालवून घेणार आहे. दुपारचा थोडासा भात आहे, तो ज्यांना पाहिजे आहे ते लोक खातील, किंवा आयुष किंवा मुलं किंवा मी ना एकदा मिसळपाव बोललं ना की मग भात वगैरे खायची त्यांना गरज लागत नाही. पण मी मनोहरचं असं असतं ना, तुम्हाला कोणतंही त्यांना कुठलंही त्याला जेवण द्या, म्हणजे जेवण म्हणजे असं बाहेरचं मिसळपाव बनवा, पाणीपुरी बनवा, पावभाजी बनवा, पण त्याला थोडासा भात लागतोच. त्याच्यासाठी ना भात होता नाही असं नाही, फक्त ना डाळ नव्हती. तर मी आली की आता ह्याच्याबरोबरच तो जी मिसळ आहे ना त्याच्याबरोबरच तो भात खाऊन घेईल, म्हणून मी पूर्ण जेवण न बनवता आज शॉर्टकटमध्ये सगळं जेवण चाललेलं आहे. म्हणून येताना पाव बरोबरच घेऊन आलेली आहे.
थोडंसं पण काय काम केलं की इतकं पाणी पडतं नाही ते प्लॅटफॉर्मवरती, नळ जवळच आहे, काय धुवायचं असेल आणि तसंच ओलं येतं ना, सगळा प्लॅटफॉर्म खराब होऊन जातो. म्हणजे खराब म्हणजे सगळं ओला ओला होऊन जातो. इथे कुकर लावलेला आहे. आता मी टोमॅटो आणि कांदा चिरून घेते बारीक मस्तपैकी. येताना मस्तपैकी बेकरीमधून ना गरम गरम पाव आणलेले आहेत.
कोणतीही रेसिपी बनवायची असेल किंवा कोणताही आपला पदार्थ बनवायचा असेल ना, तर अर्ध्याच्या जास्तपेक्षा ना वस्तू सगळ्या फ्रीजमध्येच असतात. तर ना आठवणीन जसं जसं आठवतं ना तसं तसं मधून मधून मी जाऊन जाऊन ना काढत होती. म्हणजे काढणं खूप मुश्किल नसतं, पण ना काय होतं, एखादी वस्तू राहिली ना तर मग ती राहूनच जाते, मग ती एक ती टाकायची विसरते. म्हणजे जसं आता मला लिंबू पिळायचं असेल तर मी लिंबू जर फ्रीजमध्ये राहिला असता ना तर मी टाकलाच नसता, त्याच्यामुळे मी मग समोर काढून ठेवलेला आहे. कोथिंबीर वगैरे काढून पाण्यामध्ये ठेवलेली आहे.
इथे मस्तपैकी कुकरला शिट्ट्या होत आहेत आणि माझ्या इथे कांदा टोमॅटो मी चिरून घेते. बाकी जेवढं आठवते तेवढं सगळं सामान काढून घेतलेलं आहे. काय विसरलीस तर परत लगेच काढता येईलच, असं नाही की खूप आपल्याला लांब जावं लागणार आहे. कुकर थंड होईल तोपर्यंत मी इथे कढई गरम करायला ठेवते आणि फोडणीची तयारी करते. आणि मिसळ उसळ बोलली ना की मस्तपैकी झणझणीत ना कांदा लसूण मसाला असतो ना, कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, तो घालायचा. एक नंबर मस्त मिसळ होते आणि छान झणझणीत सुद्धा होते.
तर इथे पहिला मी तेल घालते, तेल चांगलं गरम होऊ देत, मग सुरुवात करूया.
इथे ना छान मस्तपैकी 3-4 शिट्ट्यामध्ये पूर्ण कडधान्य ना शिजलेले आहेत. म्हणजे अगदी ज्याच्यामध्ये चणे जरी आहेत ना ते पण छान मस्त मऊ असे शिजलेले आहेत. तर इथे मस्तपैकी आता ना तेल गरम झाल्याच्यानंतर राई, जिरा, कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या कट करून मध्ये उभ्या कट केल्या आहेत आणि ते घातलेले आहे फोडणीला. त्याच्यानंतर कांदा आणि टोमॅटो जो बारीक चिरलेला आहे ना, 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतले होते, ते मस्तपैकी बारीक चिरून छान फोडणीमध्ये घातलेले आहेत. आणि मस्तपैकी त्याच्यामध्ये ना थोडंसं अर्धा चमचा इतका मीठ घातलेलं आहे, जेणेकरून ना कांदा टोमॅटो असे लवकर मऊ होतील ना त्याच्यासाठी. तर इथे ना एक 2-3 मिनटं चांगलं परतल्याच्यानंतर कांदा टोमॅटो मस्तपैकी मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये मी ना 1 मिनटासाठी ना 1-2 मिनटासाठी झाकण ठेवलेलं आहे, कारण का मला म्हणजे मोस्ट ऑफ असं कांदा आणि टोमॅटो ना दिसला नाही पाहिजे आहे मिसळमध्ये, म्हणून ना मी एकदम चांगलं मऊ करून घेणार आहे. झाकण काढल्याच्या नंतर ना छान कांदा आणि टोमॅटो मस्त मऊ झाला होता. त्याच्यामध्ये मी हिंग टाकलेलं आहे थोडंसं चिमूटभर, त्याच्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट घातलेली आहे.
माझं वाटलेलं वाटण ते पण घालायचं आहे. खूप घट्ट घट्ट असं करायचं नाही ना, मग थोडंसंच घातलंय. छान तेलात चांगलं परतून घेतलेला. परत जागेवरती आता सगळे मसाले घालते याच्यात.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी जिंजर गार्लिक पेस्ट, वाटण आणि हिंग वगैरे सगळं घातलेलं आहे, फक्त मसाले घातलेले नाही आहेत. तरी पण मस्तपैकी माझा हे मसाला छान तयार झाला होता आणि कांदा टोमॅटो एकदम मऊ झालेले. त्याच्यानंतर सगळे मी ना सुके मसाले घातलेले आहेत, जसं गरम मसाला, हळद, धने जिरे पूड आणि तिखट घातलेला आहे आणि कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तो तर आवर्जूनच घालायचा आहे, त्यानेच तर मिसळला खूप भारी टेस्ट येते.
मस्त छान असा कलर आलेला आहे. आधी पण मीठ घातलेलं आहे, कांद्यासाठी पण मीठ घातलेलं आहे. आता पण मला मीठ घालायचं आहे, पाणी वाढवेल ना म्हणून त्याच्याप्रमाणे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे.
छान असं त्याला तेल सुटलेलं आहे आणि मस्त झालं आहे.
इथे मी ना गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, म्हणजे थंड पाणी मोस्ट ऑफ घालू नये, कारण का थंड पाणी घेतल्यानंतर सगळी टेस्ट वगैरे आहे ना, किंवा अशी मसाल्याची तर्री जी आहे ना ती अशी खूप छान अशी म्हणजे उठून दिसत नाही किंवा अशी तर्री खूप अशी येत नाही वरती. त्यामुळे ना गरम पाणी घातलं ना की मसाला पण गरम असतो, म्हणजे फोडणी गरम असते आणि त्यात गरम पाणी घातलं की बरोबर ना त्याचं बॅलन्स बरोबर राहतं आणि तर्री आहे ना वरती येते, म्हणजे पूर्ण तेल आहे ना तो वरती येतो मसाल्यासकट. त्याच्यामुळे ना गरम पाणीच घालायचं आहे. तर मी ते गरम पाणी करायला ठेवलेलं आहे की जेणेकरून जितकं मला हे बनवायचं आहे ना पातळ, त्याच्या हिशोबाने मी गरम पाणी करून मग त्याच्यामध्ये घालणार आहे. आता मी पहिला फोडणीला सगळं ते कडधान्य आहे ना ते घातलेलं आहे आणि आता त्याच्यानंतर मी गरम पाणी घालून घालून जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे अर्धं त्या टोपात ठेवलं आहे आणि अर्धं मी घातलेलं आहे. जितकं लागेल ना तितकं पहिला प्रमाण बघेल आणि त्याच्या हिशोबाने मी मिसळमध्ये पाणी वाढवत जाणार आहे. तर इथे मी जवळजवळ सगळं म्हणजे 2 तांब्या पाणी मी गरम करून घेतलेलं होतं ना, ते सगळं मी 2 तांब्या पाणी ह्याच्यामध्ये सगळं यूज केलेलं आहे. म्हणजे मला जेवढं पाहिजे होतं ना, ज्याप्रमाणे जेवढं पातळ पाहिजे होते ना मिसळ, तेवढंच मी बरोबर याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आणि एक तुम्हाला सांगते, जर तुम्हाला म्हणजे मिसळ अजून थोडीशी अशी घट्टसर पाहिजे असेल ना, घट्टसर म्हणजे वाटण घालायचं नसेल ना, तर ह्याच्यामध्ये ना जेव्हा आपण फोडणी घालतो ना त्यामध्ये ना जेवढे तुमचं कडधान्य असेल किंवा जेवढी तुमची घरामध्ये माणसं असतील ना त्याच्या हिशोबाने ना, जसं आता आम्ही 4 जणं आहोत ना, 4 जणांसाठी मिसळ बनवायची असेल ना तर 2 चमचे ना चण्याचं पीठ घालायचं, म्हणजे बेसन घालायचं. मस्त छान त्या फोडणीमध्ये खरपूस भाजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ह्याच्यामध्ये पाणी किंवा तुमची जे कडधान्य असतील ना ते घालायचं. म्हणजे ना इतकी छान ती पण होते ना. मी ती ह्याच्या आधी जेव्हा मी मिसळ बनवलेली ना तेव्हा मी तशीच बनवली होती, ती पण मिसळ खूप छान झाली होती. पण मी ह्या टायमाला वाटण घालून केलेली आहे ना, म्हणून त्याच्यामध्ये मी बेसन घातलेलं नाही आहे. तर मी ते छान अशी बघा किती छान कलर आलेला आहे माझ्या मिसळला, मस्त छान तर्री वगैरे पण आलेली आहे आणि फायनली माझी मिसळ तयार झालेली आहे. आणि तुम्ही पातळ म्हणजे बघू शकता किती पातळ आहे ती. तर त्याच्यानंतर ना 1-2 मिनटं अजून उकळी काढून घेतलेली आहे आणि गॅस बंद करून मस्तपैकी ताट मी पूर्ण प्लेट बनवून घेतलेली आहे. मिसळ प्लेट म्हणजे मिसळपाव झालेली आहे तयार. त्याच्यामध्ये बघा मी कडधान्य पण वेगळे काढलेले आहेत आणि तर्री पण वेगळी काढलेली आहे. त्याचबरोबर कांदा कोशिंबीर घेतलेली आहे, दही आणि फरसाण पण वेगळं ठेवलेलं आहे. तर आजची मिसळ रेसिपी तयार झालेली आहे. उद्या परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.